जिल्हा काँग्रेस कमिटी व्यापारी सेलतर्फे जे आहे आज इथे पाचपावली फाटक 1 जे आहे इथे नारे निर्देशन कार्यक्रम घेण्यात येत आहे, इथे आंदोलन करण्यात येत आहे. आपण बघू शकतो की 1 महिन्याच्या आत जो आहे हा ब्रिज तोडण्याचा वादा जो आहे तो करण्यात आलेला आहे. मात्र 3 महिने उलटून देखील हा ब्रिज तुटला नाही आणि त्याच्याच विरोधात जे आहे इथे आंदोलन करत आहे. काय सांगाल दादा, तुम्ही आज आंदोलन करत आहे?
मी सन्माननीय गडकरी साहेबांना हेच विनंती करतो, वारंवार विनंती करत आहे मध्य नागपूरच्या जनतेच्या वतीनं हा पूल अति महत्त्वाचा आहे, कारण की हा संपूर्ण व्यापारी वर्गाचा इलाका आहे. हा ब्रिजची काही आवश्यकता नव्हती तरी सन्माननीय गडकरी साहेबांनी, आमचे आमदार होते माजी आमदार विकास कुंभारे यांचा विनंतीला मान देऊन त्यांनी हा ब्रिज तयार करण्याचा प्रयत्न केला, पण त्याला खूप उशीर होत आहे. कमीत कमी त्यांनी म्हटलं का 2 वर्षात मी हा ब्रिज तयार करेल. याला आता तोडायला ब्रिज सँक्शन करायला किती वर्ष झाले, 2 वर्ष 3 वर्ष मुदतही निघून गेली, तरी त्या ब्रिजचं काही मला काही दिसून नाही राहिलं. फक्त तोडकाम चालू आहे. तोही तोडकाम अधून मधा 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 तोडत आहे आणि ट्रॅफिकला अडथळा होत आहे. इथल्या वस्तीतील लोक, या एरियातील लोक येण्या जाण्याला इतका त्रास सहन करावा लागून राहिलं. खूपच ट्रॅफिक, एका एका ट्रॅफिकमध्ये एक एक अर्धा अर्धा तास त्यांना ट्रॅफिक पार, सिग्नल पार करायला लागत आहे. तरी या जनतेच्या वतीनं, मध्य नागपूरच्या वतीने मी सन्माननीय देवेंद्रजी गडकरी साहेब यांना विनंती करतो, आपण ताबडतोब याचा फॉलोअप आपल्या कंट्रॅक्टदारांना म्हणून ताबडतोब लवकरात लवकर काम पूर्ण करण्यात यावे 6 महिन्याच्या आतमध्ये, अन्यथा नाही तर प्रत्येकांच्या भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांच्या घरासमोर मंडप टाकून उपोषण करण्यात येईल का बा तुम्ही लवकर ब्रिज तयार करा, अन्यथा तुम्ही बाहेर निघू नका. ही मध्य नागपूरच्या जनतेच्या वतीने मी समस्त भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री असो, केंद्रीय मंत्री असो, यांना मी चेतावणी देत आहे.
खरं तर व्यापारी सेलच्या माध्यमातून हे आंदोलन करण्यात येत आहे, याचा कसा काय फटका व्यापारी लोकांना बसतोय?
बघा कसं आहे, व्यापारी सेलच्या माध्यमाने हा आंदोलन याच्यासाठी होत आहे की हा जो ब्रिज आहे हा व्यापारी क्षेत्रातून चालला आहे. व्यापारी क्षेत्रातून चालला म्हणजे कसं आहे की पहिले महालच्या लोकांना त्रास झाला, आता गोडीबार गोडले गांजागेट चौकाच्या लोकांना त्रास होत आहे, नंतर ते इतवार, नंतर कमाल चौकाच्या लोकांना त्रास होत. ह्या लोकांचे जे काम आहे, ह्या लोकांचे जे नियोजन आहे ते एकदम बरोबर नाही आहे. कारण कसं आहे की जेव्हाही हे ब्रिज बनवतात तर ब्रिज बनवल्यानंतर ब्रिज बनवायचा पहिले बाजूचा जो रस्ता आहे तो त्यांना आवागमनासाठी ते बरोबर करावं लागते. आता तुम्ही ते बाजूला बघू शकता की त्या रस्त्यावर गड्डे पडलेले आहे, पहिले ते सुधरवा, लोकांचं आवागमन बरोबर करा, नंतर तुम्ही काम करा. आणि मी सांगतो, मी माझी दुकान महालला आहे, महालला एवढा त्रास झाला आम्हाला की 5-5 7-7 दिवसपर्यंत ग्राहक आमच्या दुकानात नव्हता यात. हा असाच त्रास आता त्या आपला गोडीबार चौक आणि गांजागेट चौकाच्या व्यापारी लोकांना होत आहे. मधात त्या लोकांनी 3 दिवस न सांगता दोन्हीकडून रस्ता बंद केला, म्हणजे हे यांची मनमानीच चालू आहे.
दादा, खरंच बघितलं गेलं तर ही मनमानी आहे. 1 महिन्याच्या आत ब्रिज तोडायचा वादा झाला होता आणि आता 3 महिने झाले तरी देखील ब्रिज तुटलेलं नाही. कसं बघता, काय सांगा?
आता मला NCC वाल्याकडून फोन आला, म्हणजे आंदोलनाची घोषणा केल्यानंतर त्यांना माहीत झालं तर त्यांचा मला फोन आला की दादा म्हणे आम्हाला म्हणे रेल्वे ब्लॉक देऊन नाही राहिले. हा रेल्वे ब्लॉक देऊन नाही राहिले तर मग एक गडकरी साहेबांनी ठेका दिलेला आहे ना यांना, गडकरी साहेबांच्या विभागाकडून ठेका झाला आहे, महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडून ठेका झालेला आहे. तर दिल्लीपासून तर गल्लीपर्यंत गडकरी साहेबांची सत्ता आहे. तो म्हणजे काय गडकरी साहेबालाही हे लोक जुमानत नाही आहे का रेल्वेवाले? हा दही बाजारच्या पुल्यासाठी पण मी मदत आंदोलन केलं होतं, दही बाजारच्या पुल्यामध्ये पण ते त्यांना रेल्वे ब्लॉक देऊन नाही राहिले. तो म्हणजे गडकरी साहेबाला काय रेल्वेवाले मानून नाही राहिले का? अश्विनी जे आपले मंत्री आहे का यांच्यासोबत गडकरी साहेबांच्या सोबत आणि अश्विनीसोबत काय कॉर्डिनेशन नाही आहे का, की जेणेकरून ते आपल्या नागपूरच्या विकासामध्ये जे रेल्वे प्रशासन अडथळा बनत आहे तो अडथळा कधी दूर होईल? म्हणजे गडकरी साहेबांच्या कामात हे लोक रेल्वेवाले म्हणजे हे यांच्या आतमध्ये काही असं चालू आहे का भारतीय जनता पार्टीच्या आतमध्ये की जे रेल्वेवाले गडकरी साहेबांची गोष्ट नाही ऐकून राहिली?
दादा, काय सांगाल, जर तुमच्या या आंदोलनाला समर्थन मिळालं नाही, तुमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या, तुमचं समोरची भूमिका आपकी आगे की भूमिका क्या होगी, आपकी मांगे पूरी नहीं हुई?
हिंदी में बोलो, हिंदी में बोलो. मैं Nagpur शहर कांग्रेस कमेटी उपाध्यक्ष आशीष दीक्षित. इतना त्रास है इस रूट पे, आप समझिए कि ये रेलवे क्रॉसिंग है. आने जाने वाले लोग शांतिनगर से यहाँ पे जो भी है, कमाल चौक आने वाले लोग, यहाँ से जाने महल पे जाने वाले जितने व्यापारी लोग हैं जो सुबह शाम यहाँ से आवक जावक करते हैं, रोज शाम को आप आकर के देखोगे तो यहाँ पे झगड़े होते हैं. आप नहीं तो लिटरली आप आकर के यहाँ पे शाम को लाइव अपना चला सकते हो, कितने झगड़े होते हैं आप देख सकते हो. आने वाले समय में गणपति का त्यौहार है, आने वाले समय में मारबोत है. इस समय अगर ऐसी ये जो परेशानी यहाँ पर रहेंगी तो कैसे त्यौहार मनाएंगे आदमी? स्कूल जाने वाले बच्चे सुबह जो स्कूल जाते हैं, यहाँ से आने जाने वाले बच्चों का आधा आधा घंटा लेट होता है, स्कूल में आधा घंटा लेट पहुँचते हैं, ट्यूशन जाने वाले बच्चे अपने सही समय में पहुँच नहीं पाते. इस तरीके का त्रास कब तक के जनता सहते रहेंगी? आने वाले दिनों में जो मांगनी हमने उठाई है, जो वादे सम्माननीय गडकरी साहब ने किए थे कि जल्द से जल्द ये पुलिया का निर्माण किया जाएगा, वो वादा पूरा नहीं हुआ तो हम इसी जगहों में उपोषण करेंगे, अन्न त्याग आंदोलन करेंगे और नेताओं के घर के सामने जाकर के आंदोलन करने की चेतावनी।
नक्कीच, तर आपण बघतो की एक महिन्यात पूल तुटवण्याचा वादा केला होता, मात्र 3 महिने उलटून गेले तरी हा पुलिया तुटलेला नाही आणि हा लवकरात लवकर पुलिया तुटून काम पूर्ण झालं नाही 2 वर्षाच्या आत, तर काँग्रेस कमिटीकडून आवाहन करण्यात आलेलं आहे, तीव्र आंदोलनाचा इशारा करण्यात आलेला आहे आणि नागपुरातील प्रत्येक मोठ्या नेत्यांच्या घरासमोर जाऊन उपोषणाला बसण्याचा देखील इथे तीव्र चेतावणी देण्यात आलेली आहे, इशारा देण्यात आलेला आहे. VKB न्यूजसाठी स्वीटी कांद्रेकर, Nagpur.